हॅलो. बाय बाय. आम्ही चाललो आमच्या गावाला.
हॅलो,
चला, पटापट लाईक करा.
Welcome, live वर स्वागत आहे सर्वांचं. आवाज येतोय का? माईक आता नाही चालत. Welcome, स्वागत आहे लाईव्ह वरती सर्वांचं. चला तर आपण ट्रेन मध्ये आहोत, एक्सप्रेस जनशताब्दीमध्ये ठाण्यावरून जालन्याला जात आहोत. ट्रेनचा प्रवास कोणी कोणी केलेला आहे नक्कीच सांगा. बघा बाहेरचा व्ह्यू दाखवते मी तुम्हाला. अतिशय सुंदर असा व्ह्यू, फ्रेश व्ह्यू आहे. नेट नो नेटचा प्रॉब्लेम होता म्हणून आपलं लाईव्ह मध्येच बंद पडलं होतं. आता कंटिन्यू करूया. नेटवर्क आहे आता व्यवस्थित. नेटवर्क गेले तर लाईव्ह बंद होईल, त्यासाठी लाईक करायला विसरू नका. आणि कोणी कोणी ट्रेनचा प्रवास केलाय नक्कीच सांगा, कमेंट करायला विसरू नका. तर तुम्ही लाईव्ह कुठून बघतायत नक्कीच सांगा. लाईव्हला लाईक करा, नवीन असा सबस्क्राईब करायला विसरू नका. आवाज येतोय का माझा? बघा बाहेर किती सुंदर असं मस्त फ्रेश वातावरण आहे. एक गावी जाण्याची खूप अशी आपुलकी वाटते जेव्हा आपण एखादा प्रवास करतो, आपल्याला गावी जायचं असतं. गावी जाताना जी माणसाला उत्सुकता असते ना, ती एवढी उत्सुकता असते जसं की लहान मुलाला एखाद्या चॉकलेट मिळत तेवढीच आपल्यालाही, मोठ्या माणसालाही तेवढीच उत्सुकता असते. तसंच झालंय आज माझं पण काही.
कारण की मी एवढी खुश आहे ना, मी गावी जात आहे. बघा चिंचा, चिंचा बघा किती सुंदर आहे, दिसतात की नाही? गेलं, बाय बाय करूया. एकच नंबर चिंच होत्या. अशा प्रवासामध्ये वेगवेगळ्या गोष्टी दिसतात, वेगवेगळे शहर दिसतात, वेगवेगळे स्टेशन दिसतात, खूप छान वाटतं. आणि जेव्हा आपल्या गावी जात असतो तेव्हा तर खूपच आनंद होत असतो. मी तर भरपूर दिवसांनी माझ्या माहेरी जात आहे. माझा आनंद <laughs> म्हणजे मी व्यक्त करू शकत नाही, मी एवढी खुश आहे. तर बघा मस्त मी एन्जॉय करते, एन्जॉय पण करते बाहेरचा व्ह्यू आणि तेवढीच खुश पण आहे, आतुरता पण आहे केव्हा माझं गाव येईल. बघा आंब्याची झाडं किती छान असा मोहर आलेला आहे, असे मस्त वाटतंय. अशा ट्रेन मध्ये सफर करत असतो आपण. तुम्ही केले का कधी एक्सप्रेस तपोवन किंवा जनशताब्दी? Welcome. सर्वांनी लाईक करायला विसरू नका. मी जालन्याला जात आहे. गहू बघा किती सुंदर असा गहू आहे. गहू कोणाला माहिती आहे? गव्हाची शेती बघा. आता गावी गेल्यावर आपल्याला सर्व काही बघायला भेटेल. मी सर्व काही शेअर करत तुमच्याशी गोष्टी. आपली रेसिपी पण नवीन मस्त चुलीवरती बनवून दाखवूया आपण. बघा एक नंबर असा व्ह्यू आहे. आंब्याचं झाड, विहीर आणि मी विंडो आहे माझी, तर मस्त मला लुक घेता येतो. सर्व बाहेरचा व्ह्यू बघायला भेटायला लागले. व्ह्यू एवढा सुंदर आहे ना, बाहेरचा नजारा मी सांगू शकत नाही. चला मी तुम्हाला पण दाखवते. सर्वांनी कमेंट करा, लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. शेवटपर्यंत लाईव्ह बघत राहा. मस्त ट्रेनचा प्रवास करत आहे, तुम्ही पण एन्जॉय करा. मस्त मी तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवते. तुम्हालाही आठवण येईल, तुमच्या पण आठवणी ताज्या होतील. बघू शकताय शेती चालू झालेली आहे आता, मस्त एकदम फ्रेश वातावरण झालेलं आहे. Welcome, स्वागत आहे लाईव्ह वरती सर्वांचं लाईव्हला. पण तुम्ही तर बघतच आहात ट्रेनचा प्रवास आहे चालू आपला, गावी जात आहे. आवाज येतोय ना? आपण कुठून बघत आहात लाईव्ह? तुम्ही केले का कधी लाईव्ह? सॉरी, ट्रेनचा प्रवास केला का तुम्ही कधी? चला मी तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवते.
Like करायला विसरू नका, कमेंट नक्की करा. तुम्ही कुठल्या शहरात राहता, कुठल्या गावात राहता, नक्कीच कमेंट करा. तुम्ही केलाय का कधी ट्रेनचा प्रवास? नक्की सांगा. केला असेल तर कुठल्या साईडला जाता, तुमच्या कुठलं शहर आहे, तुमचं कुठलं गाव आहे, नक्की सांगा. माझं गाव जालना आहे. मी ठाणे टू जालना प्रवास करत आहे. हो का? तुम्ही कुठला प्रवास करताय? मस्त अशी ट्रेनमध्ये शांतता पसरलेली आहे. भरपूर वेळ झालेला आहे. आपण एकला पकडलेली ट्रेन, आता चार वाजत आहेत, पावणे चार. म्हणजे आपल्याला कंप्लीट चार तास झालेले आहे ट्रेनमध्ये प्रवास करत आहोत आपण. सुरुवातीला कशी एकदम असं खलबलट चालू होती, आता शांतता पसरलेली आहे. प्रवासी पण आता थकले, शांतता मस्त विश्रांती करत आहे. फेरीवालेही दमले, फेरीवालेही येत नाहीत आता. मस्त माझी विंडो आहे, मी बाहेरचा व्ह्यू मस्त एन्जॉय करते. तुम्ही पण नक्की करा. Like कमेंट करायला विसरू नका. नवीन असाल सबस्क्राईब नक्की करा. बघा मस्त आंबे, आंब्याची झाडं भरपूर आहेत. आंब्याच्या झाडाला मोहर मस्त फुटलेला आहे. यावर्षी भरपूर आंबे मस्त स्वस्त पण राहतील, कारण की भरपूरच आंबे दिसत आहेत. नेटचा प्रॉब्लेम असल्यामुळे थोडासा कमेंट मध्ये प्रॉब्लेम होत आहे. तुम्ही नक्की कमेंट करा, कुठून बघताय नक्की सांगा. बघा चिंचेचं झाड, थोडा सगळ्या चिंच लागलेलं आहे. Welcome, live वर स्वागत आहे. चला, कोण कोण येते ट्रेनचा प्रवास करायला? मस्त विंडो मध्ये बसून तुम्ही घर बसल्या विंडो मध्ये बसून मस्त प्रवास करू शकता, घरी अनुभव करू शकता. कारण की आपण लाईव्ह घेत आहोत, तर तुम्हालाही छान ट्रेन मस्त वातावरण बघायला भेटेल. नक्कीच लाईव्ह जॉईन करा आणि कंटिन्यू करत राहा लाईव्ह. आपण इगतपुरीच्या पुढे आलेलो आहोत, पोहोचलेलो आहोत. पुढचं स्टेशन कोणाला माहित आहे? इगतपुरीच्या नंतरचं स्टेशन समोरचं. आपण ठाण्याकडनं जालना साईड जात आहोत.
तर आता कुठला स्टेशन येत आहे बघूया आपण. भरपूर स्पीड वाढलेली आहे ट्रेनची, जोरात धावते ट्रेन. मला तर आवाजही येत नाही, तुम्हाला आवाज येतोय की नाही मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मस्त एन्जॉय करा प्रवास. मी तर एन्जॉय करतच आहे, तुमच्याशीही शेअर करते. तुम्ही पण नक्कीच बघा मस्त फ्रेश वातावरण. Like करायला विसरू नका, फटाफट सर्वांनी लाईक करा. Welcome, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. चला तर आजचं लाईव्ह आपलं ट्रेन मधनं आहे. आपण ठाण्यावरून बसलो तेव्हाच कंटिन्यू लाईव्ह करणार होतो, पण नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे आपल्याला लाईव्ह कंटिन्यू करता नाही आलं. बघा आंबा किती मस्त असं त्याला पाला दिसत नाही एवढा फुलोरा आलेला आहे. आंब्याच्या फुलोऱ्याला तुमच्याकडे काय बोलतात? आमच्याकडे मोहर बोलतात. तर भरपूर आंब्याला मोहर आलेला आहे, बघू शकताय. सगळे आंब्याची झाडे आहेत तिथे. बघा किती लाल लाल दिसतोय, दिसतोय की नाही कमेंट करून नक्की सांगा. नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे थोडंसं लाईव्ह तुम्हाला स्पष्ट दिसत नसेल, पण तरीही कंटिन्यू करा. नेट आले की आपोआप दिसायला लागेल तुम्हाला. सर्व आंबेच आहेत, बघू शकताय तुम्ही. आजकाल घराच्या भोवती आंबेच लावत आहेत लोकही, सुधारलेत, मस्त फळाचे झाडं लावतात आणि लावलीच पाहिजे. प्रत्येक घरासमोर झाड हवंच. फ्रूटचं लावू शकता तुम्ही, फ्रूटचाही अनुभव घेऊ शकता, फायदा असतो फ्रूटचा आणि प्लस सावली, ऑक्सिजन सर्व काही भेटतं तर त्यासाठी पण
नाही आता कुठे? हा सर. हम्म. हम्म.
तर तुम्ही फ्रूटचाही आनंद घेऊ शकता. तर इकडे बघू शकताय तुम्ही, सर्व जेवढे घरं दिसते त्या प्रत्येक घरी आंब्याचं झाड तुम्हाला दिसणारच. बघा शेती, गव्हाची शेती बघा, एकच नंबर गहू आलेला आहे. मस्त गव्हाचा हुरडा पण झालाय बघा इथे. तो हुरडा कोणी कोणी एन्जॉय केलेला आहे. आता मी तर गेली तर नक्कीच एन्जॉय करेल, व्हिडिओ पण पाठवेल.
तुम्ही खाल्ला का ह्या वर्षीचा गव्हाचा हुरडा? हुरडा पार्टी केली की नाही? जे शेतकरी असतील, ज्यांच्या शेत्या असतील त्यांना नक्कीच माहिती असेल हुरडा काय आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप आवडीनं खाल्ला जातो, सीझनवारी असतो. जे आपण गहू खातो ते जेव्हा हिरवे असतात तेव्हा.
हॉस्पिटल किती लांब? हा, बरं. बोला.
हॅलो, welcome
हॉस्पिटलला कधी जाणार आहे उद्या का?
Welcome, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. बघा आपली ट्रेन स्लो होत आहे, तुम्हाला ही पोस्ट दिसत असेल, बघू शकताय तुम्ही. कुठलं स्टेशन आहे बघूया आपण. बघा ट्रेन थांबलेली आहे. स्टेशनची पाटी बघा, मी तुम्हाला दाखवते. बघा स्टेशनच्या बाहेर कशी गर्दी लागलेली आहे, भीड आहे. एवढी काय नाहीये पण आहे भरपूरच. आपल्याला स्टेशनचा बोर्ड अजून दिसला नाहीये. कुठलं स्टेशन आहे?
बघा प्रवासामध्ये बघू शकताय कुठला स्टेशन आहे नक्की सांगा. कोणाला ओळखता येते का? नाशिक, नाशिक रोड आहे, नाशिक रोड. तर नाशिकचे कोण कोण आहेत नक्की सांगा. आहे की नाशिकला कोणी सांगा पटकन. कमेंट करा, कमेंट करायला विसरू नका. बघू शकताय आपण नाशिकचा बोर्ड बघा दिसतोय ना तुम्हाला, पी आर एफ नाशिक ठाण ठाणा नाशिक रोड. बघा मस्तच नाशिक रोडवर थांबलेली आहे. बघूया किती वेळ थांबते तर. नाशिककर पटापट कमेंट करा. कोणी नाशिकवरून लाईव्ह बघत असेल तर नक्कीच कमेंट करायला विसरू नका. Welcome, स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह मध्ये. लाईव्हला लाईक करा. आपण ट्रेनचा प्रवास करत आहोत. Welcome, स्वागत आहे. पटापट सबस्क्राईब करायलाही विसरू नका. सबस्क्राईब करा, पुढचे ब्लॉग तुम्हाला बघायला भेटतील. मस्त आपण गावाला एन्जॉय करणार आहोत. गावाकडे आमचं गाव दाखवेल मी, स्पेशली माझं गाव जिथे माझं बालपण गेलेलं आहे. मस्त नक्की दाखवेन तुम्हाला, शेअर करेन सर्व गोष्टी. नक्कीच कमेंट करा, लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा भरपूर वेळ झालं थांबलेली आहे. हॅलो, तर आपलं स्टेशन वरती थांबलेलो आहोत आपण, नाशिक स्टेशन वरती. तर आहे का कोणी नाशिकचं? नाशिककरवाले नक्कीच लाईक कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. मला पाण्याची बॉटल घ्यायची, पाण्याची बॉटलवाला काही दिसत नाहीये. Welcome, स्वागत आहे लाईव्हला. लाईक करा, नवीन असं सबस्क्राईब करायला विसरू नका.
मला जसं आपण ठाण्यावरून बसलो तसं मला हे करायचं होतं, लाईव्ह घ्यायचं होतं, पण नेट प्रॉब्लेम असल्यामुळे मला लाईव्ह घेता आलं नाही. त्यासाठी मी तुम्हाला फारसं दाखवू शकले नाही. काही हरकत नाही, अजून भरपूर प्रवास बाकी आहे आपला. अर्धा प्रवास झालेला आहे, अजून अर्धा बाकी आहे. तर नक्कीच लाईव्ह बघत राहा. समोरचा प्रवास तुम्ही माझ्यासोबत एन्जॉय नक्कीच करा. तर कसं वाटले तुम्हाला माझी जर्नी? मस्त. कोणी कोणी ट्रेनमध्ये प्रवास केलेला आहे नक्की सांगा. जे ट्रेनचा प्रवास करत असतील त्यांना नक्कीच माहिती असेल ट्रेनचा प्रवास मस्त वाटतो. जेव्हा आपण चढतो तेव्हा एकदम गजबज असते, नंतर मग सर्व थकतात, बसतात शांत. आता शांतता पसरलेली होती. आता स्टेशनवरती परत चळवळ सुरू झालेली आहे ट्रेनमध्ये पण. एवढा वेळ एकदम शांत निवांत होते सगळे ट्रेनमध्ये, सगळे विश्रांती करत होते, डोळे झाकत होते, एकदम असे शांत होते. आता जसे स्टेशन आले तशी चळवळ एकदम खलबलाट चालू झालेला आहे. फेरीवाले पण आता सुरू होतील. तर नक्की सांगा नाशिकवाले कोण कोण आहेत, कोण कोण बघत आहात नक्की सांगा. लाईव्ह लाईक करायला विसरू नका. लाईक सबस्क्राईब नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ बघत राहा. माझ्या बाजूला जे सीटच्या बाजूला बसलेली व्यक्ती आहे भरपूर खडूस आहे. असे भरपूर येतात ना, थोडा पण प्रवासामध्ये सहन करत नाही, असे भरपूर अनुभव येत असतात. तुम्हाला आलाय का कधी अनुभव? नक्कीच शेअर करू शकता, कमेंटमध्ये नक्की सांगा. जागेवरून थोडासा धक्का लागला, स्पर्श झाला तर किटकिट करणारे असे भरपूर व्यक्ती असतात, ते ऍडजस्ट करत नसतात. तर तुम्हाला असा अनुभव आलेला आहे का? प्रवासामध्ये होतच असतं, पण असं नाही, थोडंसं ऍडजस्ट करायला पाहिजे. चला तर आपली गाडी चालू झालेली आहे. चला मी बॅक साईडला करून दाखवते मी तुम्हाला कॅमेरा. बघा. Okay, bye bye Nashik road. नाशिकवाले बघून घ्या तुमचा स्टेशन, घरी बसल्या बसल्या बघू शकताय. नाशिक स्टेशनला बाय बाय.
तर आपण जनशताब्दीचा प्रवास करत आहोत. जनशताब्दी एक्सप्रेस कोणाकोणाला माहित आहे बघू शकताय. बाहेरचं जाण्याचं मुख्य द्वार आहे. गेलं. बाय बाय नाशिककर. किती असे मस्त वेगवेगळे चेहरे भेटतात बघायला, वेगवेगळे प्रवासी, कोणी थकलेलं, कोणी दुःखी, कोणी सुखी, कोणी खुश, भरपूर प्रकारचे व्यक्ती असतात. जेव्हा आपण प्रवास करायला बाहेर पडतो घराच्या, तेव्हा अनेक चेहरे आपल्याला दिसतात. त्यातलाच आपणही असतो. आपणही कधी ना कधी त्या प्रसंगातून गेलेला असतो, दुःखाच्या, सुखाच्या, अजून चांगला, सुखी, दुःखी, आनंदमयी. प्रत्येक प्रवास माणसं जे मानव व्यक्ती असते ते सर्व काही हे आपल्या जन्म आला की हे सर्व गोष्टी येतातच. त्यासाठी हे सर्व आपल्याला प्रवासामध्ये सर्व काही चेहरे बघायला भेटत असतात. प्रवासामध्ये कोणी खुश असतं, कोणी दुःखी असतं, कोणी सुखी असतं, तर कोणी अतिशय भावनिक, दुःखी, म्हणजे प्रत्येकाच्या भावना वेगवेगळ्या असतात. प्रवासामध्ये जेव्हा आपण बाहेर पडतो तेव्हा हे सगळं आपल्याला अनुभवायला भेटत असतं. जेव्हा आपण घरात असतो तेव्हा आपण चार भिंतीच्या आतमध्ये असतो, आपल्याला बाहेरचं काहीही माहीत नसतं. जेव्हा आपण बाहेर पडतो हे सगळ्या गोष्टी आपल्याला अनुभवायला भेटत असतात. नवीनच नवीन उमेद भेटत असते, नवीन काही काही गोष्टी शिकायला भेटत असतात, अनुभव भेटत असतो. खूप छान वाटतं. असं भरपूर गोष्टी असतात जे आपल्याला अनुभवायला भेटत असतात, शिकायला भेटत असतात, सावरायला भेटत असतात. भरपूर काही असतं प्रवासात पण भेटतं. त्यासाठी कधी कधी बाहेर पडणंही खूप गरजेचं असतं. बघू शकताय तुम्ही, नाशिक चा ट्रॅक संपत आहे. आपण नाशिकच्या पुढे जात आहोत. आपल्याला जालन्याला जायचं आहे. तुम्ही जालना माहिती आहे का तुम्हाला? ओके, चला बाय बाय, भेटूया पुढच्या स्टेशनवरती.